बदलापूर येथील रहिवाशी दृष्टीमित्र साकिबभाई गोरे यांच्या बदलापूर येथे व्हिजन फ्रेंड नावाने सुरू असलेले चष्म्यांचे शोरूम येथे मिळणार नऊ रुपयामध्ये चष्मे. कोणताही गरीब वा गरजू रुग्ण पैशाअभावी दृष्टीहीन राहू नये या उदात्त भावनेतून ही योजना सुरू करण्यात आली आहे. तरी जास्तीत जास्त गरजू रुग्णांनी या संधीचा लाभ घ्यावा.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दृष्टीदूत म्हणून ओळख असलेले बदलापूरचे साकिबभाई गोरे यांनी आज या ठिकाणी मोठं नेत्र हॉस्पिटलची स्थापना केलेली आहे, म्हणजे भूमिपूजन केलेले आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा प्रकारची योजना या ठिकाणी ते राबवणार आहेत, कशा प्रकारचं हॉस्पिटल त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. नमस्कार.
नमस्कार. हे सोशल एक्सपिरियन्स आणि रिसर्च सेंटर आहे. आपण इथे मोतीबिंदूबद्दल व दृष्टीदोषाबद्दल पूर्ण माहिती घेणार आहात. Vision friend Saqib Gore social experience आणि रिसर्च सेंटर. डोळ्यांच्या बाबतीत असा सेंटर जगात अजून कुठे नाहीये. अद्ययावत पद्धतीचं आम्ही हे सेंटर बनवतोय. या सेंटरमध्ये डोळ्याचे पाचही प्रकारबद्दल तुम्हाला मोठे मोठे आम्ही मॉडेल ठेवून माहिती देऊ. त्याच्यानंतर आम्ही इथे एक कॉल सेंटर बनवतोय. महाराष्ट्रात कुठेही कोणालाही मोतीबिंदूचा त्रास असेल तर त्यांनी आमच्या कॉल सेंटरशी संपर्क साधायचा आहे. त्या जिल्ह्यामध्ये जिथेही मोफत नेत्र शस्त्रक्रिया होत असतील त्या ठिकाणी आम्ही त्यांची व्यवस्था करून देऊ आणि त्यांना घरपोची करून देऊ. ही काळाची गरज आहे. डब्ल्यू एच ओच्या म्हणण्यानुसार दोन हजार पन्नास पर्यंत दृष्टीदोष हा पन्नास आज जगात पन्नास टक्के लोकांपेक्षा जास्त लोकांना होणार आहे. तर त्याची तयारी आम्ही केली पाहिजे. इथे तुम्ही बघा, नऊ रुपयात चष्मा. नऊ रुपये चष्मा म्हणजे जगातला सर्वात स्वस्त चष्मा, नऊ रुपयात चष्मा. जर डॉलरमध्ये याची किंमत काढली तर शून्य पॉईंट शून्य एक एक ही डॉलरची किंमत होते. तो नऊ रुपयाला आम्हाला भेटतच नाही, त्याचा आम्हाला भुदंड आहेच. मग त्याचा भुदंड आहे तो भरून निघतो कसा? त्याला सर्वात आधी घ्यायला कोण आले? नाका कामगार आले, हॉटेलचे वेटर आले, त्याच्यानंतर एम I D C वाले आले आणि सर्व रिक्षावाले आले. ज्या गरजू लोकांना दृष्टीदोष होता आणि ते चष्मा घेत नव्हते, असे लोक सर्वप्रथम आले आणि त्यांनी ते चष्मे आमच्याकडून घेतले. आता तो भुदंड आमच्याकडे आला, जाताना त्यांनी आ- आम्हाला आशीर्वाद दिला. मनाने बोलायची गरज नाही, तोंडाने बोलायची गरज नाही. दिल से जो बात निकलती असर रखती है. फक्त त्यांनी आमच्याकडे हसून बघितला.
बरोबर.
को हम, मी कोण आहे? त्यांच्या हसण्याने मला सोहमचं उत्तर भेटला का हे माणसा, हे मानवा, तू आपल्यापेक्षा छोट्यांची मदत करण्यासाठी जगात आलेला आहे. माझ्याकडून हे घडतोय, ईश्वराची कृपा माझ्याकडून हे घडतोय. मोठे मोठे लोक आयुष्यात येतात, आयुष्य जगतात आणि निघून जातात. मैं भी हूँ आदमी, तुम भी हो आदमी, यूं तो हर आदमी आदमी है, मगर जो न काम आ सके आदमी के लिए, आदमी उसको कहना गलत बात है. आम्ही मनुष्य आहोत. आम्ही जर मनुष्य धर्म पाळला नाही आणि आम्ही मनुष्याच्या कामी जर आलो नाही, तर आमच्यात आणि राक्षसात काय फरक झाला? ही देवाची कृपा आहे. मी तुम्हाला सांगितलं का हा भुदंड लागतो आणि तो भरून कसा निघतो. ती जाणारी लोक आमच्याकडे बघतात आणि हसतात. कुठेतरी देव विचार करतो का नाही, साकिबला रोजी द्यायची गरज आहे. अशा तरीकेने मला कामं भेटतात का मीच विचारा पडतो आणि मला वाटतो की नाही, तो जो काम करतोय ना, त्याच्या मागे देव उभा आहे आणि त्याच्या आशीर्वादाने तुला रोटी भाकरी भेटते आणि तुझ्याकडे जे दोन पैसे येतात त्याच्यामुळे गरिबांना दृष्टी भेटते. प्रत्येक माणसाने विचार करावा, दृष्टीशिवाय जग नाही. दृष्टी फार गरजेचा विषय आहे. जो अंधारमय आयुष्यात ज्यावेळी ते प्रकाशमय आयुष्यात येतात आणि ज्यावेळी ते मला कडकडून मिठी मारतात ना, तर मला असं वाटतो का मला आज माणुसकीचा सर्वात मोठा पदक भेटला. मी एक चंग बांधलेला आहे. दरवर्षी बायलॅटरल म्हणजे दोन्ही डोळ्यातनं मॅच्युअर मंदू झालेला, दरवर्षी एक हजार बायलॅटरल दृष्टी नाग दृष्टीदोष नागरिकांची मी सेवा करणार, त्यांच्यावर शस्त्रक्रिया करणार आणि त्यांना परत दृष्टी देऊन हा जग पाहायला लावणार. ज्यावेळी ते जग पाहतात तर जोरात ओरडतात, देवा रे मला दिसतो, आणि बोलतात, मला असा वाटतो का माझा पुनर्जन्म झाला. आपण पुनर्जन्म झालेला पाहू शकत नाही, पण एक अंधार आयुष्यात तुम्ही एखाद्या नागरिकाला प्रकाशमय आयुष्यात आणला तर त्याचा पहिला शब्द असतो की मला जग परत दिसायला लागला, मला पुनर्जन्म झाला. आणि मग त्याच्यानंतर तो कुठेही बसलेला असला तर त्याच्या मनात एक विषय चालतोच, हा दृष्टीचा ईश्वराच्या नंतर दाता कोण आहे? तो साकिब. तो कोण आहे? तो एकेकालचा हमाल, जी आयुष्याची सुरुवात एक हमालीने केली, पण ह्या लोकांच्या सेवेस आला, ईश्वराला त्याचा कार्य मान्य झाला आणि ईश्वराने त्याला भरभरून रोजीही दिली. आज हे मी जे काम करतोय या क्षेत्रात ही जागा दीड एकर देणं साधी गोष्ट नाही, पण मला माहित आहे ही दीड एकर जागा मला मोक्ष देऊन जाईल. तुम्हाला मोक्ष हवा असेल तर आपल्यापेक्षा छोट्यांची सेवा करा. तर जर आपण सातत्याने असा विचार केला, प्रत्येक भारतीयाने विचार केला तर मी आपल्यापेक्षा छोट्याची मदत करणार, तर या देशात नंदनवन होऊन जाईल. आजचा दिवस फार मोठा दिवस आहे. आजचा दिवस जागतिक आरोग्य दिवस आहे आणि जागतिक आरोग्य दिवशी आज बदलापूरला एक इतिहास लिहिलेला आहे. जगातील सर्वात मोठा डोळा, जगातील सर्वात मोठा चष्मा, जगातील सर्वात मोठा सोशल सेंटर आणि जगातील सर्वात स्वस्त चष्म्याची दुकान व मोतीबिंदू शस्त्रक्रिया केंद्र याची पायाभरणी आज इथे झालेली आहे. हे माझ्यासाठी आणि पूर्ण बदलापूरकरांसाठी आणि पूर्ण ठाणा जिल्ह्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. मी काय करतोय हे आज समजणार नाही, ज्यावेळी हा पूर्ण रूपात येईल, सजून तयार होईल, त्या दिवशी प्रत्येक बदलापूरकराला, प्रत्येक ठाणे जिल्ह्यातल्या माणसाला एक अभिमान होईल का जी जगात कुठे गोष्ट नाहीये ती आमच्या जिल्ह्यात आहे. आणि ती मी एका मी एकट्याने केलेली नाहीये, सर्वांनी मला मदत केली. आशीर्वाद ही सर्वात मोठी मदत असते. आज मी सत्तावन्न वर्षाचा झालोय, पुढे किती आयुष्य जगू शकतोय? हम खा कितना सकते और लिजा कितना सकते. ज्या दिवशी हा गमक आपल्या डोक्यात आला ना, तर मनुष्य विचार करल का किती खाऊ शकतो मूठभर आणि किती नेऊ शकतो अडीच एकर कापड. मग पुढचा जो व्यवहार तुमच्याकडे दिलेला आहे, शंभर टक्के तुम्ही पोस्टमॅन आहात. त्या लोकांचा अधिकार आहे, ज्याचा अधिकार आहे त्याच्यापर्यंत पोचवा. देव तुमची दुनियाही सफल करल आणि अखेरात.
हे साधारणतः हॉस्पिटल कधीपर्यंत आपण सुरू करणार आहात?
हे सोशल सेंटर आहे, एक लक्षात ठेवा. असंख्य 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 हॉस्पिटल आहेत, पण तिथपर्यंत रुग्ण जात नाहीयेत, लोकांना ती माहितीच नाहीये.
सोशल सेंटर. हा.
आम्ही सोशल सेंटरद्वारे सर्वांपर्यंत ते मेसेज पोहोचू, हा मोतीबिंदू काय. आम्ही एक डॉक्युमेंटरी बनवली आहे, इन परस्यूट ऑफ लाईट. जगामध्ये आपल्याकडच्या डॉक्युमेंटरीला सोशलमध्ये अवॉर्ड दोन पाच दहा येतात. आमच्या डॉक्युमेंटरीला ईश्वराच्या कृपेने एकशे एकोणपन्नास इंटरनॅशनल अवॉर्ड आलेत. तुम्ही कधीही गुगलवर जा, बघा, गुगल कोणाचा मित्र नाहीये. तुम्ही ढाळे, माझा मोठेपणा नाहीये, कार्याचा मोठेपणा असतो. ईश्वर आपल्याला उभा करतो. तुम्ही बघा, तुम्ही गुगलवर विजन फ्रेंड साकिब गोरे सर्च करा, गुगल भरभरून लिहितो, तो काय माझा नातेवाईक आहे? त्याच्यात तुम्हाला एक डॉक्युमेंटरी भेटेल, इन परस्यूट ऑफ लाईट. ती डॉक्युमेंटरी तुम्ही बघा, तुमच्या डोळ्यात अश्रू येतील. मोतीबिंदू बद्दल सुंदर अशी ती आम्ही एक डॉक्युमेंटरी बनवली आहे. बघा, आता उपवास झाला, बरोबर आहे. आमच्यामध्ये उपवास कसा सोडला जातो? आता माझा उपवास होता, सकाळी चार वाजता माझा बघा तोंड बंद होतोय बोलताना तुमच्याशी.
पण देव काय बोलतोय? गरजवंत आहे त्याच्याकडे आधी जा. सकाळी चार वाजता मी पाणी प्यालेलो आहे. आतापर्यंत माझ्या तोंडात एक शब्द पाण्याचा घोट नव्हता, माझा तोंड सुकलेला आहे. आता वेळ झाली उपवास सोडायची. तर धर्म कसा किती इझी असतो बघा. विचार केला तर केसापेक्षा बारीक असतो आणि जास्त हे केला तर हत्तीपेक्षा तो मोठा असतो. माझा उपवास आहे. आता मी तुमच्या समोर उपवास हा आमचा सत्तावीस तारखेचा उपवास आहे. प्रत्येक माणूस घरात आहे, मशिदीत आहे, देवाकडे मागतो, बरोबर आहे. आणि मी इथे धावतो. मला माहित आहे ज्यावेळी ह्या लोकांचे हात देवाकडे उठतील ना, तर देव स्वतःसाठी मागण्यापेक्षा जास्त लोकांसाठी केल्यानंतर देतो. माझा उपवास होता, तुमच्या समोर उभा आहे हा मी बिस्मिल्ला बोलला, खजूर खाल्ला, उपवास झाला. हे चालता फिरता धर्म तुम्ही वापरा आणि लोकांची मदत करा. प्रत्येक धर्म एकच बोलतो. तुम्ही गीता बघा, तुम्ही कुराण बघा, तुम्ही बायबल बघा, प्रत्येक धर्म एकच बोलतो, तुम किसी की मदद करो, मालिक बोलतो मैं तुम्हारे काम आऊंगा. जर आपण जर लोकांची मदत केली ना, तर शंभर टक्के तो आपले काम येणार. माझा उपवास मी इथे सोडला. मला असं वाटतोय का घरी कुटुंबात किंवा शंभर लोकात बसून दुवा मागून जर मी उपवास सोडला असता आणि आज गरजवंतांच्या कामासाठी येऊन मी उपवास सोडतोय, तर देव श्रेय ह्याच्यात मला जास्त देईल, देव श्रेय ह्याच्यात मला जास्त देईल.
हे होते साकिबभाई गोरे, ज्यांची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दृष्टीदूत म्हणून ओळख आहे. त्यांच्यामार्फत हजारो लाखो रुग्णांना या ठिकाणी दृष्टी प्राप्त झालेली आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी आपण या ठिकाणी शुभेच्छा देऊया आणि थांबूया. धन्यवाद.